नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. मालिकेत असं पाहायला मिळत आहे की आदित्यचा खूप मोठा अपघात झालेला आहे. त्यामुळे किर्लोस्कर कुटुंबावर खूप मोठं संकट आलं आहे. मालिकेत पारूने तिच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून ठेवल्यानंतर आदित्यच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो हे आधीपासून माहीत असतानाही पारूने सगळे संबंध तोडून टाकण्यासाठी गळ्यातील मंगळसूत्र कायमचं काढून टाकलेलं असतं. पारू ज्या क्षणाला मंगळसूत्र काढते तेव्हाच आदित्यचा मोठा अपघात होतो. अपघातानंतर उपचारासाठी आदित्यला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येतं. आदित्यच्या डोक्याला जखम झाली असल्याचे त्याच्या जीवाला धोका असतो असं डॉक्टर कुटुंबियांना सांगतात. वरवर अहिल्यादेवी खंबीर असल्याचं दाखवत असला तरी त्या मुळातच आतून तुटल्या आहेत. अशातच आता मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये पारू आदित्यच्या जीवावरील धोका टाळण्यासाठी व्रत करताना दिसत आहे. प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की आदित्यचा जीव वाचवण्यासाठी पारू गळ्यात पुन्हा मंगळसूत्र घालायला जाते. तेवढ्यात तेथे एक पुजारी येतात आणि पारूला मंगळसूत्र घालण्यापासून थांबवतात आणि म्हणतात, तुझ्या या धाग्याचं पावित्र्य मंगल आहे, तयार राहा या यातना भोगायला. ही फक्त कुंकवाची परीक्षा नाही तर ही नाळेची परीक्षा आहे. तिला पण संघर्ष करावा लागेल, एक कठोर व्रत करायला लागेल. करशील असं विचारतात. पारू हे व्रत करायला तयार होते. सावित्री पारूला कुंकवाचं भस्म लावते व तिच्या कपाळावर हंडाभर पाणी ओतते. इकडे अहिल्यादेवीही सगळे दागिने काढून ठेवलेले असतात. अहिल्यादेवी व पारू ही कठोर परीक्षा पास होणार का? तर अहिल्यादेवीही लेकासाठी वाटेल ते करायला तयार आहेत. हे सारं आदित्यचा जीव वाचवू शकतील का हे पाहणं मालिकेत रंजक ठरेल.